श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आज गुरुवार आहे आणि माझी देवपूजाही करून झालेली आहे आणि आरूला आता मी शाळेत पाठवलं आहे. आता 11 वाजायला आले जवळपास, तर मी म्हटलं 12 वाजेपर्यंत जेवढं सेवा करता येईल तेवढा करून घ्याव्या.
ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुदेव नमः, श्री कुलदेवताय नमः, श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः.
तर म्हणून आता मी सेवेला बसते, बाकीची कामं मी नंतर करेन आरू आल्यावर. पण 12 नंतर काम करेल, 12:30पर्यंत मला वेळ भेटेल तेव्हा मी काय राहिलेली कामं आहे ती करेन.
घेवडा उपटून
तोपर्यंत सेवा करावी म्हणून सेवेला बसली. सर्वात आधी माझ्या देवांचं स्मरण केलं, माझ्या कुळस्वामींचं, माझ्या बाळूमामाचं स्मरण केलं आणि त्यानंतर मी स्वामीस्तवन वाचलं. त्या स्वामीस्तवन वाचल्यानंतर गुरुवारी ज्या सेवा असतात त्या केल्या मी. पुरुष सूक्ताचं पठण केलं, श्री गीतेचा 15वा अध्याय प्राकृतमधला वाचला, विष्णू गायत्री मंत्राचा जप केला, दत्त गायत्री मंत्र म्हटलं, दत्त महाराजांचा मंत्र केला, परब्रह्मांचा मंत्र, विष्णूंचा मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त आणि एक श्लोकी विष्णू सहस्रनाम आहे ती मी रोजच बोलत असते, ते केलं. आणि त्यानंतर स्वामी त्याच्या ह्या सेवा करायच्या आधी श्री स्वामी स्तवन झाल्यानंतर मी लगेच एक माळ स्वामींची करून नंतरच ह्या सेवा केल्यात, कारण की श्री स्तवन वाचायची, कोणतीही सेवा करायच्या आधी श्री स्तवन वाचून झाल्यानंतरच आपल्याला स्वामींचं जप करायचं आणि जप केल्यानंतर बाकीच्या सेवेला लागायचं आहे. तर मी तसं केलं. सेवा केल्यानंतर 12 वाजेपर्यंत ह्या सर्व सेवा माझ्या झाल्या. 12 नंतर मी माझे घरातले कपडे, भांडी, लादी वगैरे पुसून घेतली. तोपर्यंत 2 वाजले. 2 वाजेपर्यंत आरू आली. आरू आले की तिला चारलं, तिला झोपवलं आणि पुन्हा ती झोपल्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे अध्याय वाचले आणि परत संध्याकाळी दारात आणि तुळशीला दिवा लावून घेतला. मी दर गुरुवारी अमावस्या आणि पौर्णिमेला दारात आणि तुळशीला दिवा लावून घेते. रोज नाही जमत, पण ह्या दिवशी आवर्जून ह्या सेवा करत असते. दिवा लावून झाल्यानंतर आरती केली गणपतीची, स्वामींची, दत्तगुरूंची आरती झाल्यानंतर भात शिजू घातला आरूला आणि बाहेर खूप वारा सुटला होता, त्यामुळे तुळशीपाशी ठेवलेला दिवा वाऱ्याने पुढं सरकत होता, त्यामुळे तो दिवा आणून मी पुन्हा दारातच ठेवला. आणि त्यानंतर आरूला चारून झाला. मी तिला जेवता जेवता TV बघायची असते. जेवून झाल्यानंतर मी TVही बंद केला आणि त्यानंतर तिला माझ्यासोबत खेळायचं असतं. घोडा घोडा कांदा बटाटा रोज तिला खेळायचं असतं. आम्ही ते खेळून झाल्यानंतर तिला गोष्ट ऐकायची होती, तिला गोष्ट ऐकवली, थोडा अभ्यास केला. तुम्हीसुद्धा सेवा करून बघा. रोज नसेल जमत तर गुरुवारी तर आवर्जून करा, एकदा करून बघा सेवा. जर तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला नसेल जमत गुरुवारीसुद्धा, तर ज्यावेळी तुमची सुट्टी असेल शनिवारी किंवा रविवारी, त्या दिवशी तर तुम्ही सेवा करून बघा. सेवेचा आनंद घेऊन बघा, अनुभव घेऊन बघा. तुम्ही सेवेत आलात की तुम्हाला अनुभव हे येणारच, त्यामुळे सेवा करून बघा एकदा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.